विधानसभेला पंचगंगा निर्णायक भूमिकेत. हातकणंगले, शिरोळ, इचलकरंजी मतदारसंघातील चित्र. हातकणंगले, शिरोळ आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेल्या इच्छुकांची पावले पंचगंगेच्या दिशेनं वळू लागल्यानं विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखाना पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय.
काहींनी चेअरमन PM Patil यांची कारखान्यावर भेट घेऊन पाठिंब्याच्या अपेक्षाही व्यक्त केल्या. या घडामोडी पाहता सार्वजनिक राजकारणात पंचगंगा साखर कारखाना पुन्हा एकदा आपला पट मांडण्याची शक्यता आहे. राजकीय पक्षांची झालेली छकले आणि गटबाजीमुळे एक एक मताला महत्त्व आलंय. पंचगंगा कारखान्याचे कार्यक्षेत्र या 3 तालुक्यात विस्तारले. अनेक सहकारी साखर कारखाने मोडीत निघाले. मात्र चेअरमन PM Patil यांनी अनंत अडचणीतून मार्ग काढत कारखान्याची घडी बसवली. त्यामुळे या 3 मतदारसंघात सभासद त्यांचा शब्द प्रमाण मानतात. म्हणूनच येत्या विधानसभा निवडणुकीत हातकणंगले, शिरोळ, इचलकरंजी मतदारसंघात पंचगंगा साखर कारखाना निर्णायक भूमिकेत असणार आहे हे निश्चित. महानकार्य न्यूजसाठी संतोष पाटील, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.